नमस्कार मित्रांनो, 12वीचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि आता आपण वाट पाहत आहात ती म्हणजे 10वीचा निकाल कधी. 10वीच्या निकालाची तारीख स्पष्ट केलेली आहे. कोणत्या वेबसाईटवरती 10वीचा निकाल पाहता येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर स्क्रीनवरती पाहू शकता प्रकरण आहे माध्यमिक म्हणजेच 10वीचा निकाल आहे तो पहा फेब्रुवारी मार्च 2025च्या निकालाबाबत. तर हा निकाल संकेतस्थळावरती मंगळवार म्हणजे आज सोमवार, उद्या मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी ठीक 1 वाजता निकाल लागणार आहे. आता हा निकाल कोणत्या वेबसाईटवरती, तर इथे पाहू शकता या वेबसाईटच्या लिंक आहेत, पण या वेबसाईटच्या लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. पहा निकाल आहे आणि हा निकाल उद्यापासून आपल्याला 1 वाजता पाहता येणार आहे. या निकालाच्या वेबसाईट कुठे पाहायच्या आहेत पहा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतोय mygrampanchayat.com. इथे आल्यानंतर पहा याची डायरेक्ट लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. 10वीचा निकाल उद्या पहा, रिझल्टवरती क्लिक करा, पहा इथे 2025चा निकाल पाहता येणार आहे. याची लिंक मी डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे क्लिक करा म्हणजे तुम्हाला अधिकृत वेबसाईट भेटून जातील. पहा इथे वेबसाईट देण्यात आलेले आहेत 1 2 3 4 या वेबसाईटवरती आपल्याला निकाल पाहता येतो आणि हेच पहा याच वेबसाईट आहेत इथं, या वेबसाईटच्या लिंकसुद्धा तिथे अपडेट करण्यात येतील. तर पहा 10वीचा निकाल उद्या या वेबसाईटवरती पाहता येणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. काही अडचणी येत असतील तर इंस्टाग्रामला फॉलो करा, कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. 10वी व 12वी नंतर पुढील शिक्षणासाठी कोणती कागदपत्रे लागतात ते याच पेजवरती तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. इथे क्लिक करून तुम्ही ती सुद्धा माहिती घेऊ शकता. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.